नमस्कार, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण ग्रामीण भागातील जनतेचा कौल जाणून घेतोय आणि आपण हाचा ग्राउंड रिपोर्ट करतोय. आज आपण आहोत वडगावच्या बाजारामध्ये, वडगाव या ग्रामीण भागामध्ये बारामतीतल्या. तर आपण काही विक्रेत्यांना विचारणार आहोत की सध्या बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी ही लढाई सुरू आहे आणि ह्या राजकीय लढाईमध्ये सध्या बारामतीमध्ये कुणाचं पारडं जड असणार आहे. आपलं स्वागत आहे. सध्या बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी राजकीय लढाई सुरू आहे. या सर्व लढाईमध्ये सध्या तुम्हाला बारामतीमध्ये कुणाचं पारडं जड वाटतं?
आता काय बोलायचं?
तरी पण कोणाचं काम चांगलं वाटतं बारामतीमध्ये? काम कोणाचं चांगलं आहे?
बारामतीमध्ये काम साहेबांचं.
साहेबांचं चांगलं आहे.
हा.
साहेबांनी केलेली काही काही कामं सांगू शकाल?
आता साहेबांनी सगळं केले की पाणी तर ते सगळं.
बर, अजून काय?
अजून काय, सगळं सुविधा केली.
सध्या बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी विधानसभेची राजकीय लढाई सुरू आहे. या सर्व राजकीय लढाईमध्ये बारामतीमध्ये कुणाचं काम किंवा कुणाचं पारडं जड तुम्हाला वाटतं?
अजितदादा. अजितदादा चांगले काम करतात.
अजितदादांचंच काम चांगलं आहे असं म्हणता, पण का, त्याचे काय कारण?
त्यांनी लाडक्या बहिणीला मदत केली, रस्तं ही सगळं चांगलं केलं, सगळं गावाचा विकास केला त्यांनी. बारामती शहराचा विकास केला.
लोकसभेच्या वेळी अजितदादांनी काम केलं होतंच की.
हा, ते केलं, पण आता ते लाडक्या बहिणीमुळे ते ही झालेत ना प्रसिद्ध.
बर, प्रसिद्ध झालं.
हा.
ठीक आहे. अजून काही महिला व्यावसायिक इथं आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की सध्या काय वाटतं तुम्हाला, सांगा की बाबा आज काय कोणाच पारडं जड वाटतंय? सध्या बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी विधानसभेची राजकीय लढाई सुरू आहे. या सर्व लढाईमध्ये सामान्य बारामतीकर किंवा सामान्य मतदार म्हणून तुम्हाला बारामतीमध्ये कोणाचं पारडं जड वाटतं?
अजितदादाचं.
काय का अजितदादांचं?
हा.
अजितदादांचं पारडं जड असण्याचे काय कारण?
अहो, अजितदादांनी आमच्या वडगाव निंबाळकर ह्या गावामध्ये भरपूर कामं केलेले आहेत. जवळजवळ तुम्हाला सांगतो, आता सध्या त्यांची 2.5 कोटीला काम चालू आहे आणि आजपर्यंत जे काम केलेलं आहे ना वडगावमध्ये, ते सगळे अजित पवारच करतात, दुसरं कोणीही करत नाही.
आज तुम्ही अजित पवार करता सांगताय, परंतु लोकसभेच्या वेळी पण दादांनी कामं केली असतीलच ना?
हो, पण त्या टायमिंगला प्रत्येक मतदाराचा विषय होता की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, असंही आमच्या प्रत्येक जणांचंच म्हणणं होतं.
असं एक तुम्ही असं तुम्ही ठरवलं होतं?
हो, ठरलं होतं.
बाबा, काय वाटतंय तुम्हाला?
अजितदादा पवार.
पण कशावरून का?
हा, त्यांनी केलेला विकास आहे ना, ते ते पाहून.
पण मग मी परत तोच प्रश्न होतोय की लोकसभेच्या वेळी पण दादांनी काम केलं होतं, पण त्यावेळी मात्र दादांना मताधिक्य कमी मिळालं.
तर आता ते बाकीच्यांनी कमी केलं असेल, मतं दिली नसल्यामुळे कमी झाली, नाही तर त्यांना आता ते त्यांनाच मतं मिळणार.
काय वाटतं तुम्हाला?
अजितदादा पवार.
कशामुळं?
कामं चांगले आहेत त्यांचे. अजितदादा शिव मार्ग नाही. आम्ही नांदेडचे आहे, मात्र मी सांगतोय, मी बघतोय इथले कोण.
ठीक आहे. तुम्ही प्रॉपर इथले?
दादाशिवाय पर्यायच नाही.
तुम्ही इथलेच ना?
हा, वडगाव निंबाळकरचं दादाशिवाय पर्यायच नाही.
बर बाबा, बारामती तालुक्यात अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत सुरू आहे. काय कोणाचं काम चांगलं वाटतं?
काय आता हा हे बरोबर आहे.
कोणाचं वाटतं पण? ठीक आहे, चला.
त्यांच्यावरच घेणार आहे. बारामती विधानसभेची निवडणूक लागली, अजितदादा विरुद्ध युगेंद्रदादा पवार अशी लढत होते. काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने या ठिकाणी लढत होईल?
तर लढतीचं म्हणलं तर मूळचा आम्हाला संभ्रम असा आहे की एक तर हे गुप्त मतदान, आधीच आपण डिक्लेअर कसं करायचं?
पण कल कसा वाटतोय तुम्हाला, कुणाच्या बाजूचा कल वाटतोय?
तसं मग काय होतं, सगळं विरोध होतो सगळा, त्याच्यामुळे आम्हाला सांगता येत नाही.
वैयक्तिक वैयक्तिक तुमचं मत नाही विचारत की बाबा पारडं कुणाचं जड वाटतंय किंवा कुणी कामं जास्त केल्यात बारामती?
बरोबर आहे की. नाही तसं सांगता येत आपल्याला. काय होतं, आम्ही बोलतो खरं, पण त्यांना परत वाटतं कसं, हे ह्या लोकांनी पैसे खाल्लं काय अमकं होतं. लोकसभेलाच बघितलं आम्ही, लोकांच्या आपण विरुद्ध बोललं की त्यांचा संभ्रम वेगळा होतो.
फक्त आम्ही कल जाणून घेतोय कोणाला मतदान म्हणत.
नाही, बरोबर आहे, नाही, बरोबर आहे. आम्ही पण आमच्या प्रतिक्रिया दिल्या मागच्या वेळेस, पण त्यांचा गैरसमज वेगळा झाला, त्याच्यामुळे आम्हाला नाही सांगता येणार कोणाचा कल आहे.
बरं, इथं कोण जास्त विकास कुणी केला या तालुक्यात आणि कोण करत?
नाही सांगू शकत.
बारामतीचा आहे, बारामतीचा शरद पवार हेच हा बाबा लगेच सांगते.
दादांनी विकास कमी केलाय का या बारामती?
दादा सुप्रिया सुळे म्हणून शरद पवारामुळेच केलाय. सुप्रिया सुळे शरद पवारांनी दादानी पैसे मागितले की लगेच द्यायचे दादाला पैसे. सुप्रिया सुळे शरद पवारांनी कुठनं निधी आणायचा, ह्याला मार त्याला मार, इकडून आण तिकडून आण, दिला ही निधी.
मग आता कुणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
शरद पवाराचं.
100%.
100%.
ठरलंय.
तुतारी फुल चालणार आहे.
भारी. तुम्हाला काय वाटतंय, बारामती विधानसभेची निवडणूक लागली, कुणाचं पारडं जड आहे?
अजितदादा. अजितदादा लीड घेऊन येणार.
का बरं दादाच का?
दादांनी कामं केल्यात, विकास केला दादांनी. शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बरेच प्रश्न सोडवले ना त्यांनी. ते निवडून येणार, लीड घेऊन येणार आहेत.
कितीच्या लीडने येतील, अंदाज काय वाटतो?
तर 1 लाखाच्या लीड येणार आहेत.
हो, पक्क?
हा. हा.
निवडणूक लागले, कुणाचं पारडं जड वाटतंय, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
अहो, आता काय आता शेत कळतंय, आम्ही अडाणी माणसं.
बोला की थोडं.
आपण आता बाजारामध्ये आहोत वडगावच्या आणि आपण इथल्या काही व्यापाऱ्यांना विचारणार आहोत की सध्या बारामतीमध्ये हा काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, काय नाही, माझं मतदानच नाही तर.
मतदानच नाही, यांचं मतदानच नाही. आता मोठी शोकांकित आहे, पण मतदानाला नाव लावून घ्या आता सध्या. अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी राजकीय लढाई सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला, कोणाचं पार्ट चढ आहे?
अजित पवार.
कशामुळं?
काय कार्य चांगले.
काय कार्य दादांचं?
दादांचं एकाच चांगला आहे, सगळ्या सगळा एकाच चांगला आहे.
विकास कशाचा विकास आलाय, काय झालंय काय?
बारामतीचाच विकास झालाय सगळा. कशाचा विकास? रोड चांगले, रस्ते, परत वेस्ट डिपो चांगला आहे.
बर, ठीक आहे. त्यांनी सांगितलं अजित पवारच का, त्याची कारणही त्यांनी सांगितलं.